धक्कादायक! शिवसेना उबाठा गटाचे उत्तर महाराष्ट्राचे उपनेते अद्वय हिरे यांचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्यपद रद्द. जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था नाशिक यांचा आदेश. बघा फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, शिवसेना उपगटाचे उत्तर महाराष्ट्राचे उपनेते अद्वय हिरे हे एकूण 7 मासिक सर्वसाधारण सभांना गैरहजर असल्याचे सिद्ध झाले. सदर याबाबत महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन विकास व विनिमयन अधिनियम 1963मधील कलम 24च्या तरतुदीप्रमाणे सदरचा गैरहजर असल्याचा हा जो कालावधी होता हा 30 दिवसांपेक्षा अधिक असून रजांच्या मंजुरी संदर्भात महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री विकास व विनिमयन नियम 1967चे नियम 93मधील तरतुदीनुसार विहित कार्यपद्धतीचे अनुपालन झालेले नाही. त्यामुळे अद्वय प्रशांत हिरे, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती यांना महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री विकास व विनिमयन अधिनियम 1963मधील कलम 24च्या तरतुदीनुसार मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्यत्व नाशिक जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्या आदेशाने रद्द करण्यात आले. अद्वय हिरे यांनी रजेच्या संदर्भात कुठल्याही प्रकारचा अर्ज दाखल केला नाही आणि दरम्यान ते नाशिक जिल्हा कोऑपरेटिव्ह बँक फसवणूक प्रकरणी 9 महिने नाशिक जिल्हा कारागृहात होते.